याला गम बॉलची वॉल म्हणतात. इथे सगळ्यांनी येऊन येऊन च्युइंगम चिकटवलेली आहे. सगळी दिसतात ती च्युइंगम्स आहेत. काय झालं, काय काढतात?
फायर ब्रिगेडची गाडीच्या पाईपने सगळं काढून टाकलं.
ई हो. का असं वाटलं असेल? सो ही सगळी च्युइंगम्स चिकटवलेली आहेत. वर जायचंय? अच्छा अच्छा, आपल्याला वर जायचंय परत.
मी चिकटवू?
हे माझा एक फोटो काढ खुशबू, माझा फोटो काढ नाही.
हा, सो ही Gumwall आहे. इथे सगळी च्युइंगम्स चिकटवलेली आहेत.
आता रिकाम्या जागेवर चिपको.
हा,
रिकाम्या कुठे वर जायला लागेल.
हे बघ इथे दरवाजा, हे बघ
सबस्क्राईब.
हे बघ, इथे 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 वर जागा, इथे जागा आहे बघ वर.
दरवाज्यावर, हे बघ दरवाज्यावर, इथे पण आहे दरवाज्यावर.
हा, तिथेच. हा हा, तर ही एक Gumwall म्हटलं मगाशी तसं. इथे वेगवेगळ्या लोकांनी येऊन आपापली च्युइंगम चिकटवले. इतकी कलरफुल वॉल आहे ना ही बघा, हे दिसायला असं वाटतंय. सबस्क्राईब टू, कशाला सबस्क्राईब करायचंय काय माहिती.
आम्हालाच काय.
आम्हाला करा. हा हा, आमच्या चॅनलला. मर्डरवाले कुलकर्णी यांचं एक इम्प्रेशन या वॉलवर आलेलं आहे.